आमच्या बायाच्या लग्नाला यायचं.
असा ना.
सुंदर. म्हणून बाया यो क्रिएटिव्ह माणूस लागत. पहिले टिकली लावतात.
पहिले दिवा पहिले दिवा टाकताय डोक्यावर.
ऍक्शन. आणि आता या पत्रिकेवर बघा काय आहे, Suhani Bhoir Vlogs. इथे यूट्यूब वगैरे लिहिलं असतं तर प्रॉपर समजलं असतं, पण ज्याला समजतं यूट्यूब त्यांनी हे वाचलं तरी समजेलच ना. इथं बी आपलं नाव, इथं बी आपलं नाव, अजून करवल्यान पण आपलं नाव, तीन तीन जागेवर नाव आहे I think. का होय, पण आवरी खुश झालो. मला माहीत नाही का, म्हणजे भा बोलत होता, मला वाटलं असंच बोलते का नाव कसं टाकल ना इथं, पण त्यांनी सिरियसली नाव टाकवलंय बा. बाई मी आवरी खुश झालो ना. बरं भाला बोललो मी, तुझ्या लग्नात कोणी पण माझा किती पण मूड खराब केला तरी मी रागवणार नाही, मी लग्न पुरा अटेंड करेन. कॉज मी खुश झालो या बघून. Suhani Bhoir Vlogs, हाय हाय मजा आ गया. तुम्हाला माझं नाव दाखवलं. हे बघा, इथं कोणीच भेदभाव नाही केलेला आहे, जसं नाव यायला पाहिजे आणि तशीच आण, नाही तर काही पत्रिकेत भेदभाव असतो, कुठे काय कुठे काय, बट इथे आपलं नाव परफेक्ट आहे, सगळ्यांची म्हणजे नावं जशी असायला पाहिजे आणि तशीच आण. वयानुसार बोला किंवा तसा बोला.
आणला तो वापस सांगितलं वडापाव आणला, डोक्याला ताप आला.
<laughs> बघला माझ्या तानांच्या गौरी घाबरतात सगळी.
वडापाव
मी या सांगलेला म्हणून या आणला.
इनरचा वडापाव आला असतो मस्त पैकी.
हम्म, जा इनल बिनल, मला मॅगडी खायची.
आता ते पत्रिका लगेच टाकायची पप्पांनी.
ये देखो
कोण तो?
मॅगडी मध्ये उलटा याजन बर्गर किंग मध्ये सूप पण भेटतं आणि पेरी पेरी फ्राय पण भेटतं.
तिथे
पेरी पेरी घरी पण आहे.
या अरे या घरात म्हणत या चांगले.
घरात म्हणून तू या सांगले, मॅगडीचा ना घराचा अलग असतं बाई. चलो मी खाता आता.
पेरी पेरी काय करायचं ते
हा
हॅलो,
इथे आता पत्रिका भरणं स्टार्ट केले आणि बायकोचा कॉल आलेला आहे.
का आला
अशा प्रकारे स्माईल बघा, ग्लो बघा चेहऱ्यावरचा.
का आला? हा का आला?
खायला विचारतो.
पत्रिका भरता आता तुझ्या ब्लॉग मध्ये आला बाबा, तुम्ही फोन केले असते.
ऐ तू का नाही भरत रा?
काय सांगतच नाही मला तुम्ही, डायरेक्ट ब्लॉग मध्ये आलीस तू आता.
सांगायला लागणार चले बरं.
अरे कुंकू दे, बुडा लावतो मी.
मेन गोष्ट मेन गोष्ट
बघ मामाच बोलला नको भरू, मी कशाला भरू
दोन माणसं भरत लावल्यात
म्हणून सांगितलं ना तिला. आता आता मेन माणूस मीच आहो, मी नाही निघलो यांचं काय कामाचे आहे.
नाही एवढा पत्रिका.
नाही ना जेवण जेवायला बोललो चिमण्या खाला
आपल्याला आज व्हिडिओ बनवायची आहे पत्रिकेवाली, ती स्वास्तिकवाली बघू, पण बाप्पाची मूर्ती पाहिजे छोटी.
गया जेवायला जाता का तुला काय खायचा? चिमण्या बनवल्या, चिमण्या तरी कधी नाही.
नाही, मी नाही घातलं.
चिमण्या बनवून हे काय आहे?
तेच ती चिमण्या चिमणी ती एकच झाली.
चिमण्या बनवल्या ना तुम्ही?
मास मास चिमण्या मासा.
देवा, माझ्या माशांना पण पोपट मासा बोलतील, चिमणा मासा बोलतील, त्यांना तर सोरा.
काय
एवढा भरल्या चटया, पण मला हेच दिसतंय.
चला नाही तर सगळं. हम्म. पप्पा
I hi Suhani Bhoir vlogs. गाणी बघा.
नवरा आले.
<laughs> नवरा बघा आमचा. नवरा नाही का खराच मानाल नाही तर.
त्याच्या मागे फिट करायला आहे, आता पक्की आहे फिट करायला.
हम्म. आई शपथ, माझ्या भावाने मानलं वाटतं गुडघ्याला वाशिंग पाठीमागे गाणी बघा.
आता काय काम झालं त्याला आणि
देखो, सच बोलो
सच बोल रहा हूँ ना, अमूल का तीस, सादा बीस, दस.
भाई, देखो बहुत बड़ा नहीं दिया आपने. द्या मग, मी फोर्टी रुपीजच घेऊन आले आहो.
काला खट्टा की काला खट्टा?
तुम्हाला तुम्ही पण पिता?
हा बोला नाही.
गोला खाता पण?
सरबत.
सर, निंबू सरबत मध्ये काला खट्टा टाकून पियाची स्टाईल मी फर्स्ट टाइम बघले. पप्पा पितान. भैया, पानी अच्छा यूज करते हो ना?
अरे पैसे आण ना माझी मोठे पैसे.
हम्म, पानी अच्छा ही है.
एकदम.
पानी खराब थोड़ी यूज करेंगे.
क्या भरोसा भाई. <laughs>
फिल्टर का पानी और बिसलेरी का पानी लेते हैं, फिर पानी में से पलटी कर लेते हैं.
अच्छा.
हम्म.
काकूला पाहा ना, बघ घेतल्या ना.
त्याला बोटी टाकतात.
हो ना, समजते का तुला काय सांगतो?
सब्जाच्या का नफरत आहे गावरी? चांगली गोष्ट.
यो फोन टाकला
ज्यादा डालो.
कोण?
बाया.
देखो, इतना सा डाल दिया. देखो देखो कैसा करते हो.
नारियल रहेगा, खोबरा पाउडर.
क्या? हाँ, थोड़ा थोड़ा. फायनली एवढे दिवसानंतर गोला अच्छा सा अमूलवाला, I mean condense milk. यार, मी पण अमूलवालाच बोलता हो, कंडेन्स मिल्कवाला. बहीण आता प्यार बघा इथं. माझ्या रूम मधला सगळा इकडे तिकडे करत लावले. इथं बघा आता. बाबा, ई बाबा, काय घुस.
घुस आली घुस.
इथं कसं गेले यार?
म्हणजे आता मला मराठी बोलून जाणार ब्लॉगिंग सगळ्या.
माझ्या फ्रेंडने बघला तर खतम हो मी आता. चला, आमचा व्हिडिओचा मुहूर्त निघाला फायनली. आहे बघा, दीदी स्टार्ट केले. श्वास इकडं बघा भाई, हॉलमध्ये पण एसी लावली भाईनी तर.
हा, ती अशी आहे.
हे बघ,
घ्राणं पातु मखत्रातां
एसीची कूलिंग कुठे आहे?
ए एवढा मला वाटलं यो यो
सुहानी ब्लॉगरचं नाव टाकलं बघ ना. बाबा एवढा मोठा आडवा व्हिडिओ घेऊ काय आता याचा? स्वास्तिक वाला प्लॅन कॅन्सल झाला, आता गोलवाला करतो आम्ही. ए,
म्हणजे तुमचा शॉ- या गोसकला काय
चलो क्रिएटिव्ह माणूस आले. स्वास्तिक गोसकला.
गेला पण
गोल करा तुझं सांगा ना मला, मी
ही ऐकणार आहे का? ही ऐकणार आहे का?
डिझायनर
बाय बाय इकडं आता बघा तिथले बस.
दिवस आपण बोलवला होता रे त्याला.
सुंदर म्हणून बाया यो क्रिएटिव्ह माणूस लागत. सारू काकरी यो क्रिएटिव्ह माणसं.
ए बस झाला. काय नाही, मला दुपार दुपारी सांगला असं विचार केला असता काहीतरी, मला माहितच नाही असं
अरे यार या इथं चाल
हे त्याला काढायला लागतील ना.
होतं.
मग इकडं बघ.
फक्त काढून असं बरोबर आहे का तसं बरोबर आहे?
डन.
मेनू हा मग शेती
प्रमोशन
मग
गणपती बाबा पाठवा ते सात
काय आमच्या आईशी कशी नटून आल्या. आम्ही फिक्या झालो रे आता. बघ ना, आम्ही फि- आम्हाला फिक्या केल्या इथं ते घेऊया आता. चौथी कवा येत आता.
पेढा बिडा काही नाही का?
पेडाने बिचारासाठी शी यार.
पण आहे.
तू घेऊन गेलता ना?
घेऊन पण गेलता. गाडी आहे माझ्या तोंडाला.
ते फुटायला लागायचं.
त्याला वाटलं ना.
इकडं आ ना.
हा.
आली आली तिसरी पण सेम आली.
खायला पण खाऊ का?
हायला गोडच्या साठी बघ आणले
मग मच्छर बघ, पैसे लोक नाही.
पैसे वाली.
अरे पैसे नाही टाकी तो.
पैसे मी आणलंच नाही तुम्ही पहिले पासून.
आता आता बाईक
एक किती चार सहा जणी ना तुला सात जणींना टाकायला लागतील.
हा
सातशे रुपये आहे का? सातशे रुपये, चलो टेन्शन नाही.
भाई देख, बायको बायको को पाँच सौ डालता है और यहाँ पर
आईस्क्रीम का पार्टी करेंगे.
नाही परत
देखो सो. बघ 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 बघ
वाचवट सात जणी.
बायको एकच आहे, तुम्ही सात.
बघ, बघितला ना कमी ना.
बायको एक.
रणू.
सगळी बघताना बघा कशी
हा कुठं चालतं आता?
पदर काढला बघ. संस्कारी बहू कुठं आहेस? बहू नाही आता, तू तर सासूच राहिली फक्त. मी नाही.
तू आपण ब्लॉग मध्ये गेला आता.
आता मी बी आलो.
पहिले टिकली लावतात.
पहिले दिवा पहिले दिवा टाकताय डोक्यावर.
ऍक्शन.
मला हसू नका.
थांबा हा.
माझी बस टिकली पेल.
नको टिकली मामाचे अर्धीच फिरव फक्त, कवरा फिरवायची तेवढी फिरव.
इकडे बघ ना कॅमेरा. पहिले जरा शिका, नंतर पूर्ण कर, समजलं ना? हा, घे.
आणि लगेच खोल.
नाही, विठ्ठल होता ना बेवड्या, आणलं असतं ना पाव किलो पहिला.
दाखव दाखव, तिकडे दाखव.
काय आणलं बेवडीचं बरं.
या रॉंग होत.
वापस एकदा अँगल चेंज आणि परत करत लावले.
फक्त आधी जरा खोलून उभी उभी करून खोलून दाखव इकडे बघ.
पप्पा बघ कसं बघतात, केस फिरवतात.
दिदू त्या साईडला जा.
इकडे बघा, जा ना.
स्टार्ट. पिलवा असा ना.
चला झाला. काय आहे त्याच्या फोन मध्ये? एकदम मस्त व्हिडिओ झाली. आणि मी हा कपडा घातला तर जाऊ दे बरं, स्वतःनेच विचार केला का कुर्ती घालता एखादी. आणि अशी सगळी जण आलती हौशीमध्ये एकदम. आई आई ये ये एनर्जी चाहिए बाय. मला जाम पडतं असं सगळी घरातली एकत्र आली का कोणता काय असल्यावर कार्यक्रम असा यायचं, मस्त एकत्र राहायचं, मिळून मिसळून खुशी में, नुसताच घमंडान नाही राहायचं माणसाने, है ना. आता ए सी लावले आणि बाराला मी करत घेतले वापस. लिटरली ब्रो दोन घंटे लागलेत मला हे करायला. ते बरोबर पैसे घेतात रे. मला पण वाटायचं का आरीवर्कचे म्हणजे ब्लाऊज भरायचं एवढे पैसे का घेतात, पण ॲक्च्युली त्यांची मेहनत आहे. आता मी समज अन म्हणजे काय अनपढ बोलता, अनपढ नाही, सुरुवातीची आहे मी, काय ट्रेन नाही आहे तेवढी. सो मला टाईम लागतो, पण दुसऱ्याने पण ला कमीत कमी किती लागेल ना, कमी मेहनत तर आहेच याला पण. सो बिंदास द्या पैसे भाई, मेहनतीचं काम आहे. आणि इकडे बघा ना भाई, मला वाटतच नाही मिनी काढले एवढा प्रॉपर कसं काय आले. ठीक आहे गॅप बीप आले मधीन मधीन, पण तरी पण बघा ना कसं दिसतं. एक तर खालून ना पकाया. आता बघा मस्त दिसतं ना, सुंदर. आणि मग आता हा आपला आजचा व्लॉग इथेच एंड करते मी. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye.